अहो, स्वतःचा नवरा वारल्याच्या नंतर बाईंना फडातून काढून टाकण्यात आलं, पण बाई डगमगली नाही. बाईनं स्वतःचा फड उभा केला आणि पहिल्यांदा वगनाट्यात पुरुष पात्र साकारलं अशा कांताबाई सातारकर. आपली गोंधळ परंपरा ज्यांनी साता समुद्रा पार नेऊन सादर केली असे राजाराम बापू कदम गोंधळी. या सगळ्यांच्याच पुण्याईचं दान घेऊन आम्ही तुमच्या पुढे मिरवतोय. आपण आजकाल स्टेटस टाकतो, इन्स्टा, फेसबुक, सगळीकडे लोककला मरत चालली, संपुष्टात येते. खरंच आता असं घडतंय का हो? मला नाही वाटत. जोपर्यंत परंपरेनुसार सादर करणारी मंडळी आहेत आणि तुमच्यासारखी रसिक प्रेक्षक आहेत तोपर्यंत ही लोककला कधीच. हा, पण काही ठिकाणचं चित्र फार वाईट आहे. हा, म्हणजे चापून चोपून साज शृंगारात सादर होणारी लावणी आजकाल अंग प्रदर्शनाची होताना दिसतीये का? नाही, आपल्याला सुद्धा ती हवी हवीशी वाटतीये का हो? हा बदल घडला पाहिजे. आणि टाळी एका हातानं वाजत नसते, त्यासाठी कोणीतरी पहिलं पाऊल टाकणं गरजेचं आहे. आम्हाला असं वाटतं की कलेसाठी ज्या कलावंतांनी आपली आयुष्य वाहिली तेव्हा कुठेही लोककला आज टिकून राहिली. त्यामुळं आम्ही काही वेगळं करत नाहीत, पण एक लोककला हा एक जिव्हाळ्याचा विषय आहे आमचा, म्हणून कुठेतरी हा खटाटोप उभा केलाय. आमची सेवा गोड मानून घ्या.